आपण करत असलेल्या उपवासाला या पद्धतीने थालीपीठ बनवूया, ज्यामधून आपल्या शरीराला भरपूर पोषक तत्व मिळतील. चला बघूया आज आपण थालीपीठ कसं बनवलं. नमस्कार, मी अंजली, अंजली रामा रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या लाईकची, सबस्क्राईबची आणि कमेंट्सची मी वाट बघते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपण उपवासाचं थालीपीठ बनवतोय. अगदीच हे थालीपीठ तुम्ही साध्या पिठाचं बनवलं तरीही याच पद्धतीने बनवायचं. 400 ग्राम इथे आपण उपवासाची भाजणी घेतली आहे. एक वाटीभर इथे सगळ्या वाट्या छोट्या घेतल्या आहेत. एक वाटीभर बीट, एक वाटीभर गाजर, एक वाटीभर लाल भोपळा, एक वाटीभर किसून घेतलेली काकडी. काकडीतलं पाणी न काढता आपण इथे काकडी घेतली आणि 1.5 बटाटा उकडून त्याला स्मॅश करून घेतलं होतं. आणि काही नेहमीच्याच वापरातले मसाले. हिरवी मिरची बारीक करून घेतली होती. इथे मी 3 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या होत्या, त्या घालून घेतल्या. एक चमचाभर जिऱ्याची पावडर घातली, चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं लाल तिखट घातलं. सुरुवातीला पाणी न घालता हे पीठ एकसारखं या किसून घेतलेला गाजर, काकडी, बीट, भोपळा यामध्ये छान मिक्स करून घेतलं. यामुळे या पिठाला पाण्याचं प्रमाण किती लागतं हे आपल्याला समजतं. अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घेतलं आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी ह्याला मुरवायला ठेवलं. पीठ छान मुरलं गेलं की थोडंसं मऊसर होतं. पिठामधला छोटासा उंडा घेऊयात. पिठाला आणि हाताला थोडंसं तूप लावून घेऊयात आणि हातावरतीच हे थालीपीठ छान थापून घेऊयात. अगदीच आपल्याला व्हिडिओत दिसतंय या पद्धतीने थालीपीठ छान दिसायलाही छान होतं आणि तेवढंच ते पौष्टिकतेने भरपूरही आहे. थालीपीठ थापून झाले. हातावरती थापल्यामुळे मधला भाग थोडासा जाड राहतो, त्यामुळे थालीपीठ तव्यावरती टाकल्यानंतर याला आपण कडा आणि मधला भाग थोडासा बोटाच्या साहाय्याने थापून घेऊयात. मध्ये एक छिद्र पाडूयात, छिद्रामध्ये आणि कडेने थोडंसं तूप सोडूयात. झाकण ठेवूयात आणि ह्या थालीपीठाला छान वाफ काढून घेऊयात. मधनं अधनं चेक करत राहूयात, थालीपीठ खाली लागलं तर नाही ना. इथे थालीपीठाला वाफ यायला थोडासा वेळ आहे म्हणून परत एकदा झाकण ठेवूयात आणि थालीपीठाला वाफ काढून घेऊयात. वरची बाजू थालीपीठाची छान वाफली गेली आहे आणि खालची बाजू छान शेकल्यानंतर थालीपीठ अलगट तव्याला सुटलं जातं. याच पद्धतीने आपण बाकीचेही थालीपीठ करून घेऊयात. हे पौष्टिकतेने भरपूर असं थालीपीठ दह्यासोबत, चटणीसोबत, अगदीच भाजून घेतलेल्या हिरव्या मिरचीसोबतही खूप छान लागतं. ही थालीपीठाची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूया.